आत्ताच्या पिढीला आहे ना, मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही लग्नाच्या आधी जो तामझाम करता ना, pre wedding shoot, bachelor party, हळद वेगळी, एंगेजमेंट वेगळी, हे एवढं जे काही करता ना, आणि त्याच्यानंतर परत तुमचं पोस्ट वेडिंग शूट, हनीमून पण तुम्हाला आउट ऑफ कंट्री पाहिजे, साधासुद्धा नको इकडे महाबळेश्वर, गोवा. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, उद्या सासूबरोबर पटत नाहीये, घरात कामं जास्त होत आहेत म्हणून लग्न तोडू नका. विचार करा की आपण ह्या लग्नासाठी 10-20 लाख रुपये घालवलेत, ते पण एवढ्या महागाईत. म्हणजे लग्न मुलगी बोलत होती की उन्हाळ्यात नको, हिवाळ्यात पाहिजे, आणि नवरा बोलत होता जर हिवाळ्यात करायचंय तर बाई मग मामाला गुलाबजाम पाहिजे, आणि उन्हाळ्यात करणार असेल तर आमरस तर पाहिजेच पाहिजे. आजकाल एंगेजमेंटलाच एवढे खर्च होत आहेत ना, त्याच्यात कोणत्याही मिडल क्लास फॅमिलीमधल्या मुलाचं लग्न होईल. सिरियसली, तुमच्या या हॅपी इव्हेंटसाठी किती लोक सुट्ट्या काढतात, त्यांचे PH, किती जण तर खोटं पण बोलतात, हा मेला तो मेला, पण तुमच्या लग्नाला येतात. एवढा खर्च करा, शॉपिंग करा आणि त्याच्यानंतर तुम्ही बाई हे लग्न टिकवत नाही. असं जाम डोकं फिरतं ना. आत्ताच सांगते, विचार करून तुम्ही पण लीव टाकत जावा आणि विचारत जावा, ए बाबा तुम्ही हे फायनल ठेवणार आहे का लग्न, नाहीतर हायच 2 वर्षाने आता आमचं काही पटत नाही बाई, म्हणजे तुमच्यासाठी आम्ही लीव घेतली ती गेली खड्ड्यात. आता काही लोक कमेंट बॉक्समध्ये येऊन बोलतील आम्हाला पण काही जोर नाही आलाय लग्न तोडायला आणि एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करायला आणि आमच्या सासूबरोबर भांडायला किंवा घरातल्यांबरोबर भांडायला किंवा नवऱ्याबरोबर भांडायला. आता त्यात निघालाच नाही चांगला तर आम्ही तरी काय करायचं. म्हणूनच सांगते, विचार करून लग्न करा. सगळे करतायत म्हणून तुम्ही पण जाऊ नका करायला आणि पैसा बघून सौंदर्य बघून लग्न करू नका, मग असं होतंय. म्हणजे एवढा खर्च, एवढे इव्हेंट लग्नाच्या आधी, लग्नानंतर, त्याच्यानंतर काही लोक जी माती खातात ना की आता आमचं काही बाई ट्युनिंग जुळतच नाही आहे, माझा नवरा माझ्यावर पहिल्यासारखं प्रेम करतच नाही आहे, माझी बायको पण काय लग्नाआधी जशी छान दिसत होती तशी आता दिसतच नाही आहे, म्हणून जे काही तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करता ना ते करू नका. हां, कारण 10-20 लाख रुपये खर्च केल्यानंतर मग तुम्हाला अजून परत माती खायची आहे, डिवोर्स घ्यायचा आहे आणि एवढं सगळं करून नंतर फॅमिलीचा पण सत्यानाश करायचा आहे. I know आजकाल खूप फॅड आलं आहे, त्यात काय आलं, पहिलं लग्न तुटलं, एंगेजमेंट तुटली, हे झालं ते झालं. विचार करून लग्न करा, विचार करून खर्च करा, इन्व्हेस्टमेंट करताय ही लग्न म्हणजे. पहिल्याच्या काळामध्ये तसं नव्हतं, बैलगाडीमध्ये वरात जायची नाही तर ट्रकमध्ये वरात जायची, जेवायचं पत्रावळ्यामध्ये शेक भात मिळायचा मस्त आणि एक बुंदीचा लाडू. आत्ताचं लग्न परवडत नाही, त्यामुळे एवढ्या महागाईत लग्न करून 10 वेळा लग्न करत बसू नका.
खरंच.